Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
लोकेश दिवे मित्रपरिवारातर्फे चिखली व येथे तान्हा पोळा उत्साहात साजरा. चिखली व येथे दरवर्षी तान्हा पोळा साजरा केला जातो, परंतु याही वर्षी लोकेश दिवे मित्रपरिवारातर्फे भव्य तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते व विविध बक्षीस ठेवण्यात आले. त्यामुळे चिमुकल्यांची वेगवेगळी वेशभूषा, महापुरुषांचे प्रबोधनात्मक संदेश, शेतकरी या सारख्या विविध विषयावर चिमुकल्या बालगोपालांनी सर्व गावाचे लक्ष वेधून घेतले. यावेळी परीक्षकाच्या निरीक्षणात पहिल्या पाच चिमुकल्या विजयाची निवड करण्यात आली. प्रथम क्रमांक मनाचा नंदी म्हणून श्लोक रमण वैरागडे या चिमुकल्यांची निवड करण्यात आली व प्रथम बक्षीस म्हणून मोठी सायकल देण्यात आली. द्वितीय बक्षीस समर्थ अतुल पडोळे यांना स्टडी टेबल, तृतीय बक्षीस विदिन मुन यांना छोटी सायकल, चौथे बक्षीस विहान शेंडे यांना कॅरम बोर्ड, पाचवे बक्षीस युवान ठाकरे यांना खेळाचा घोडा देण्यात आले व प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून सर्व शेकडो बालगोपाल चिमुकल्यांना टिफिन बॉक्स देण्यात आले. तसेच सेवानिवृत्त शिक्षक गोपालराव भटकर यांचा शाल, श्रीफळ, भारतीय संविधान भेट देऊन जाहीर सत्कार सर्व लोकेश दिवे मित्रपरिवारात यांच्यातर्फे करण्यात आला. गोपालराव भटकर यांच्यामार्फत असे सांगण्यात आले की लोकेश दिवे मित्रपरिवार आपल्या गावासाठी खूप सुंदर आणि गाव हिताचे काम करत आहे. त्यांचे स्फूर्ती उपक्रम गावाच्या विकासासाठी कमी येईल असं मत आहे. लोकेश दिवे मित्रपरिवारतर्फे तान्हा पोळा आयोजित केल्याबद्दल चिमुकल्याने बाळगोपालाच्या चेहऱ्यावर आनंद पाहून गावातील जनतेचे मन भरावून गेले. असा प्रसंग गावात सदैव राहो असे जनतेचे मत आहे. या सामाजिक उपक्रमाचे गावात खूप मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. यानंतर असे सामाजिक उपक्रम लोकेश दिवे मित्रपरिवारातर्फे होत राहील असे सांगण्यात आले. यावेळी परीक्षक म्हणून जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक तथा मुख्याध्यापक संदीप इको सर, बी सी सीचे राजकुमार बेताल सर, प्रतिष्ठित नागरिक गोपालराव भटकर सर यांच्यासह प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस पाटील कांचनताई घायवटे, कडूजी उमाटे, केशवराव पडोळे, रंगराव खेरे, वैराव पुडके, दीपकराव नगराळे, दिनेश कुमरे, वामनराव उमाटे, गजाननराव भटकर, सतीशराव पडोळे, तानाजी ठाकरे, कामिनाबाई आत्राम यांच्यासह लोकेश दिवे मित्रपरिवारातील लोकेश दिवे, स्वप्नील ठाकरे, दुर्वेश उमाटे, श्रीजित गायवाटे, साहिल वनकर, आकाश वनकर, उमेश रहाटे, अविनाश पडोळे, दिनेश आकरे, सुहास उमाटे, संजय हुलके यांच्यासह असंख्य नागरिक, महिला तथा बाळगोपाल उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी नरेश राऊत, राळेगाव.